झेडपी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार दिलायला लोबो यांनी महेश गोवेकर आणि नारायण यांच्या प्रचारासाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांची पावती म्हणून मतदारांनी भाजप झेडपी उमेदवारांना निवडून द्यावे असं आवाहन दिलायला लोबो यांनी केलं And ZB, Anjuna of Narayan Mahamadrekar. We are all gathered here to pray, to give them good strength and bless them with your strength to carry on the good work what they are doing and what is always good in your sight. Lord, we are all gathered here. To pray for your special strength and courage as we start our campaign today in this surely constituency. You guide and protect us, be our guide and our savior. And thank and praise you, Lord, for everything what you do for us today and always. पहिली ग्रामपंचायती सपन झालं आणि आता तो सपोन असतं ते निवडून हडतले ही माझी खात्री किल्या उदक रस्त्याचे आणि आणि बारीक बारीक कामं आता भर देतो असल्या आता सध्याचा पंच असून गावात खूप कामं केल्या वीस तारखे सगळ्यांनी पीचे शिवलचे हका महेश महेश गोयकार कॅन्डिडेट विजय करतो आणि लोकांनी सगळ्यांनी भायर सरवून एक जुटीने एक मेळाव करून त्या मतं मारची इतके सांगून हा सगळ्या शिवोलकारांकडे आमच्या सगळल्या शिवोलकारांक आणि आमच्या अंजुना सगळे माझ्या वोटर ऑफ शोली कॉन्स्टिट्युंसी एकूच रिक्वेस्ट करता की वीस तारखेर जेन्ना मतदान जातले वोटींग जातले यू ऑल हॅव सीन द वर्क्स डन अंडर द एबल लिडरशीप ऑफ अ प्राईम मिनिस्टर प्रायम मिनिस्टर आमच्या सेंटरात कितले बरे काम करता तो चीफ मिनिस्टर आमच्या स्टेटाक कितले काम करता तो आणि आमदार म्हणून आम्ही ह्या कॉन्स्टिट्युंसीत कितले काम पासून केलं ते तेजी पावती, पावती आम्ही बाब महेश गोवेकर आणि बाब न नारायण मांद्रेकराक मागता अँड आय एम शुअर दे बोथ विल वीन बट वी वी वॉन्ट टू वीन वीथ द हायस्ट इन मार्जिन अँड आय रिक्वेस्ट सगळे आमच्या हांगा भाव ग्रामस्थ ते थिंक ऑफ युअर सेल्फ टू बी द कॅन्डिडेट आपण कॅन्डिडेट म्हणून चिंतून सगळ्यां हांगा आहा तितले तुझे फ्रेंड इन शिवली कॉन्स्टिट्युएंसी फोन मारात आणि सांगात की वीस तारखेर कमळाचेर वोट मारचे म्हणून आणि माझ्या बरोबर आणि व्हडलो सपोर्ट म्हणजे जो सदांच असलो तो डिला मॅडम तिच्या अंडर आम्ही जी कामं केली असा तिका तुम्ही सगळ्यांनी पहिले असा आणि हीच कामे आम्ही फुडे व्हरपात ही आणि स्टेप आम्ही फुडे चालले असा आमच्या सगळ्या गावच्या तुमच्या शिवलच्या लोकांना हा मागता की आयज आमक बी जे पी पार्टीन न्यू कॅन्डिडेट आणि बरो बरो यंग कॅन्डिडेट आमका दिल्लो असा महेश गोवेकर आणि आंचायती तर्फेसून आम्ही सपोर्ट आमच्या महेश बाबा करता तसेच हा सगळ्या ओशेलकारांक आणि शिवलकारांक मागता की तुमचे जाता तितके सगळे वोट म्हणतात ते आमच्या महेशक दिवचे आणि त्यांना खूप मतांनी निवडून हाडचे म्हणून आमच्या सडिया पंचायती तर्फे हा सगळ्यां मागता की महेशाक सगळ्यांनी वोट करपाचे नाव धरून <laughs> आयज ही कॅम्पेनिंग के स्टार्ट केला हा ऑल द बेस्ट महेशाक कॉंग्रेच्युलेट करता हा कॉंग्रेच्युलेट करता आमचं झेड पी कॅन्डिडेट बाब महेश गोवेकर हा हो आमचा एक डायनामिक कॅन्डिडेट जो आणि न्यू फेस आम्हाला सरकारान दिल्ली असा तू ह्या बोर्डकांक खायच्या भिव ना काय ही बोर्ड बोर्डकां त्यांची अजून कायच थारना आमची बोर्डकां फक्त बोबो मारून दिली सगळ्यांना अपील करता की फुडे सरचे आमच्या कॅन्डिडेटाक तुम्ही बऱ्या भाषे वोट करचे